स्टार प्रवाहवरील तू ही रे माझा मितवा ही मालिका प्रेक्षकांच्या विशेष आवडीची आहे. मालिकेतील अर्णव म्हणजेच अभिनेता Abhijit Amkar याने त्याच्या कामामुळे चाहत्या वर्गात सुद्धा वाढ केली आहे. तसंच शर्वरी आणि अभिजीतची जोडी सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडते. पण अभिजीतची खऱ्या आयुष्यातली गर्लफ्रेंड कोण हे तुम्हाला माहीत आहे का? तर अभिजीत अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर हिला डेट करतोय. गेली बरीच वर्ष ते दोघं रिलेशनशिपमध्ये आहेत. नक्षत्रा आणि अभिजीत सोशल मीडियावर नेहमीच एकमेकांबद्दल पोस्ट करत असतात. त्यांची जोडी चाहत्यांना सुद्धा खूप आवडते. नुकतंच राजश्री मराठी शोबजशी बोलताना अभिजीतनं खासगी आयुष्यात तो एक पाऊल पुढे टाकणार असल्याचं म्हटलंय. हा गुढीपाडवा हे नवीन वर्ष काय काय स्पेशल घेऊन आलाय दोघांचं?
खूपच स्पेशल गोष्टी होत आहेत. बेसिकली आमची सिरियल खूप चांगला पीक पकडला आता. एक रोमॅन्टिक स्टोरी आता हळूहळू सुरू होणार आहे. सो ती एक नवीन गोष्ट आहे. आणि पर्सनल लाईफमध्ये पण बऱ्याच नवीन गोष्टी आहेत, हळूहळू कळतील पण. <laughs> सो या, I am very happy.
काय आहे? काय आहे?
काय असं वेगळं काही नाही आहे, पण हां, म्हणजे असं आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत अशा. <laughs>
आता अभिजीतच्या म्हणण्यानुसार पर्सनल आयुष्यात नेमकं काय पुढचं पाऊल असणार त्यासाठी आपल्या सगळ्यांना थोडी वाट पाहावी लागेल. दरम्यान अभिजीतनं अरे वेड्या मना या स्टार प्रवाहावरील मालिकेतूनच पदार्पण केलंय. त्यानंतर त्याने i prem u, टकाटक, एक सांगायचंय यांसारख्या चित्रपटात काम केलं. सध्या तो तू ही रे माझा मितवा या मालिकेत दिसतोय. नक्षत्राच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने लेक माझी लाडकी, चंद्र आहे साक्षीला यांसारख्या मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका केली आहे. तसंच प्रीतम, फत्ते शिकस्त, सापळा या सिनेमांमध्ये सुद्धा तिने काम केलंय. तर नक्षत्र आणि अभिजीत या जोडीबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.